हे बघा आपल्या किचनची हालत. ते जाळी ठेवली आहे आपल्याला. ही डाळ सगळी याच्यात काढून घेऊ, ज्याच्यातला एक्स्ट्राचा पाणी तो निघून जाईल. कॅमेरा धरायला कोणच नाही, म्हणून जरा जुगाड करून कॅमेरा सेट केला आहे. पुरण आपला बनवून झाला आहे. हे डाळ चालणीमध्ये तो हे करून घेतला. आता जायफळ टाकू याच्यामध्ये. जायफळ टाकलाय हा. आणि ही वेलची, आता ही वेलची सोलून त्याची पेस्ट करते आणि ती टाकते त्याच्यामध्ये. आता याला मिक्स करू. तू तिकडनं हलवत नको जाऊ कॅमेरा, मग व्हॉइस काढणार.
पिठाचा वॉइस येईल ना पण.
नाही, सगळंच काढेल. बरोबर बरोबर. मी पहिले पुरणाचे गोळे करून घेते आणि मग नंतर एकदम लाटू.
बॅकग्राऊंडला रुवीच्या कार्टूनचा आवाज येत असेल तुम्हाला. सतत आमच्याकडे कार्टून चालूच असतो. स्टॉप. मला नको
हम्म.
पुरण सगळीकडे नाही हे केलं.
हम्म. मैदा हे झालं.
दिसतं का व्हिडिओमध्ये तो?
दिसतंय.
ती व्हिडिओ डिलीट करायला लागेल आपल्याला.
राहू दे घे ना, काय होतं. व्हॉइस टाका तू. व्हॉइस. पहिले तू सगळे व्हिडिओ चेक कर.
आज गप्पा मारायला माझ्याबरोबर शिरीष आहे. काम करताना कोणी गप्पा मारायला असेल तर जरा बरं वाटतं. चालू राहू दे. मग ते टाकताना घे. हां, घे टाकताना. स्टॉप कर. स्टॉप कर. स्टॉप कर. काढून.
चहाला करपली. थोडंसं इथे पण मार, तिकडेच घ्या, आता पोलीकडे घे.
म्यूट करा. मूट कोणतरी बोललेलं ना, म्यूट कर, म्यूट.
मम्मीच उलट सुलट बोलते.
हा
मॅगी एलर्जी, कॅमेरा बघत नाही.
ही क्लिप नक्की टाका काकी,
छान छान तुपाची धार.
त्याच्यामध्ये वाईज येणार नाहीये. तुला कुठल्या व्हिडिओमध्ये क्लिपमध्ये तुला टाकायची गरज वाटली ना,
इथे टाक, दाखव,
मग तू ना हा दिसतंय.
दिसतात ना तेवढ्या? इकडे घेताना घे. हा आपल्या किचनचा अवतार झाला आहे आणि ह्या आपल्या पोळ्या. आता मी भांडी घासून घेते, पहिले किचन साफ करते. तर आता माझ्या पोळ्या वगैरे बनवून झाल्या आहेत आणि आता पापड्या वगैरे तळून घेते आणि मग रेडी होते. आणि आपल्या पापड्या तळून झाल्या. तर मी आता अशी रेडी झाली आहे
मला तर रेडी कर.
आणि रुई गेलेली उंडगायला, आली आता.
आता करायचं मला पण रेडी.
तर आता रुईला रेडी करते आणि मग आपण जाऊया होळीच्या इथे. मी पण रेडी झाली आहे आणि रुही पण रेडी झाली आहे. चला तर आपण आता निघूया. पकड आता कशी पण तू.
हलते कशाला बाबा?
मग आता तू कशी पण पकड. झालं का? होईल आता. तरी मम्मी हार बनवते.
हां, रुईच्या मम्मीने असा हार बनवलाय, बरोबर.
हम्म. हा.
मग आता ह्याला आपण असं ठेवूया. आणि आपण काय घेतलं आहे त्या देवबाप्पासाठी पोळ्या मी छोट्या साईजच्याच केल्या आहेत. सॉरी, पुरणपोळी.
पुरणपोळी.
काय रुई?
पुरणपोळी.
आपण तर आता रेडी झालो आहे, आपलं सगळं झालं आहे रेडी. बघूया बाकी सगळे रेडी झालेत का. आणि रुईला जरा पापडी पाहिजे खायला, तिला ती देते. धरूया. कशी लागते? कडू आहे का? मग
चांगली आहे.
टेस्ट काय आहे?
चांगली आहे.
गोड, आंबट, खारट?
गोड.
मी आली. चाची रेडी झाली आहे का बघून?
बघू.
फोन नाही बरोबर.
मी जर लक्ष देत.
आम्ही रेडी आहे, तुम्ही रेडी आहे का? चलो मग.
पापड्या ओवाच्या.
मी पण ओवल्या. हे भाऊ, भाऊ पण रेडी आहे. नाही या दोघांनी नवरा बायको मॅचिंग केले काय?
मॅचिंग केले नाही बघला अर्धी यावं.
चला मग आपल्याला करता फोन. रीत पण रेडी होतोय. रीत इथे बघ.
तुझ्या ह्याच्यात काय?
हाय.
हॅलो. का घेतलंय बोलून?
हे घे ना.
हा, हे कोणा कोण तरी लवकर.
अरे हा हा हाय.
चला.
या चला.
हॅलो.
चलो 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 चलो.
नवीन जोडपा आहे आमचा.
आता आम्ही चाललोय. Hi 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 hi.
पाया पडून आलो आणि जेवण वगैरे झाला, किचन पण साफ झालं आहे. आता मी पोळी गरम करून खायला घेते. इथे मी पोळी खायला घेतली, लय गरम आहे. नरुईचं काय चाललंय?
भेटला.
काय भेटला? चला आता आपण पोळी खाऊ. थोडीशी करपली आहे. रुईला एक घास भरवते, बघू रुईला आवडते का.
चला मी खाऊन घेते. या तुम्ही पण पोळी खायला. तर आता माझी पोळी खाऊन झाली आहे, सगळं झालं आणि रुहीने इथे देव बनवले. हो थांब, मी दाखवते. रुहीकडे देवबाप्पा आले. तर चला, माझं तोंड पण नाही धुतलं, पोरी आजच होळी केली, तोंड वगैरे धुते आता, फ्रेश होते. आणि जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.